नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये व्यवस्थापक असेल किंवा अधिकारी या पदांसाठी व 600 जागांसाठी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. ज्यासाठी पात्रता कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये मराठी येत असेल तर तुम्हाला नोकरी करण्याची संधी आहे. परीक्षा ठिकाण सुद्धा महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आहे, ज्याबाबतची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे IDBI बँकेमार्फत, ज्यांच्यामार्फत ही जाहिरात जी प्रसिद्ध होत आहे. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की जी रिक्रुटमेंट होत आहे त्यामध्ये recruitment of junior assistant manager JM grade O या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता असिस्टंट मॅनेजर JM grade ओचं पद आहे. यामध्ये टोटल ज्या व्हॅकन्सीज आहेत त्यामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी स्टेट, UT आणि लँग्वेज वाईज व्हॅकन्सीची माहिती त्यांनी दिलेली आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता अहमदाबाद झोनसाठी 70 जागा आहेत, त्यानंतर बेंगलोर झोनसाठी 65 जागा आहेत. असे जर बघितल्या तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र अर्थात मुंबई झोनसाठी ज्यामध्ये स्टेट, UT, Maharashtra येतं, ज्यासाठी मराठी लँग्वेज आवश्यक आहे, म्हणजे 100 टोटल 25 जागा आहेत. प्लस नागपूर, पुणे या ठिकाणी सुद्धा जर बघितला तर मराठी कोकणी भाषा येत असेल तर तुम्ही या जागांसाठी सुद्धा 50 आणि 60 जागांसाठी अर्ज करू शकता. तर तसं बघितलं तर सर्वात जास्त जागा या महाराष्ट्र स्टेटसाठी आहेत हे आपल्याला म्हणता येईल आणि तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक आहे. टोटल ज्या जागा आहेत त्यापैकी ज्या जागा असिस्टंट मॅनेजर JMच्या आहेत त्यामध्ये सर्वात जास्त जागा या मराठी भाषिकांसाठी आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही मराठी भाषा येत असेल आणि जर क्वालिफाय होत असाल तर तुम्ही मुंबई, नागपूर किंवा पुणे झोनसाठी प्रयत्न करू शकता. या व्यतिरिक्त जे दुसरं पद भरलं जाणार आहे ते ऑफिसरचं आहे, ॲग्री असिस्ट ऑफिसर AAOचं. यामध्ये pan India, all over India 100 जागा भरल्या जात आहेत. या जागा ज्या आहेत त्या लँग्वेज किंवा झोन वाईज नाही आहेत, या टोटल ऑल ओव्हर इंडिया भरल्या जात आहेत 100 जागा. तर 500 जागांपैकी सर्वात जास्त जागा ज्या झोन वाईज भरल्या जाणार आहेत त्यासाठी मराठी भाषा येणे आवश्यक आहे, त्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तुम्ही यासाठी प्रयत्न करू शकता. रिझर्वेशन डिटेल सुद्धा या ठिकाणी राईट साईडला दिलेलं आहे कॅटेगरी वाईज, ते तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता जनरलिस्ट जे पद आहे ग्रेड ओचं, त्यासाठी एज जे दोन्ही पदांसाठी राहणार आहे ते ओपनसाठी सेमच राहील, 20 ते 25 वर्ष. यामध्ये जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता bachelor degree in any discipline from a recognise university. हे जनरलिस्ट ओ पदासाठी मी तुम्हाला सांगत आहे मित्रांनो. जनरलिस्ट पदासाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. डिप्लोमा झाला असेल तर मात्र तुम्हाला अप्लाय करता येणार नाही आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी जर बघितला मिनिमम 60% मार्क्स तुम्हाला असणे आवश्यक आहे जनरल, EWS आणि OBC ला अर्ज करण्यासाठी, तर 55% डिग्रीला असणे आवश्यक आहे SC, ST, हँडिकॅपला. या व्यतिरिक्त candidates are expected to have proficiency in computers आणि IT related aspect असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. थोडक्यात जनरलिस्ट ओ पदासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला कोणतीही पदवी असेल तर अर्ज करू शकता.
जे AO specialist, agri स्पेशलिस्टचं पद आहे, त्यासाठी मात्र 4 इयर डिग्री तुमचे पाहिजे. BSc, BTech, BE in agriculture, horticulture, agriculture engineering, fishery science engineering, animal husbandry, veterinary science, forestry किंवा त्या रिलेटेड कोणत्याही एका स्ट्रीममध्ये असेल 4 वर्षाची डिग्री तर तुम्ही अप्लाय करू शकता. अगेन डिग्रीसाठी जो पर्सेंटेजचा क्रायटेरिया आहे तो सेमच या ठिकाणी राहणार आहे. कॉम्प्युटर IT related knowledge सुद्धा असणे आवश्यक आहे. क्वालिफिकेशन मी या ठिकाणी सांगितलं आहे. वय ओपनसाठी 20 ते 25 वर्ष राहील, ज्यामध्ये रिलॅक्सेशन SC STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष, पर्सन विथ डिसॅबिलिटी असाल तर 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन्स यांना 5 वर्ष आणि person affected by 1984 right again 5 years age relaxation मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचे एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस काय राहणार आहे, तर यासाठी पहिला ऑनलाईन टेस्ट मित्रांनो होईल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, पर्सनल इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यानंतर प्री रिक्रुटमेंट मेडिकल टेस्ट होणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये logical reasoning, data analysis, interpretation बाबत क्वेश्चन विचारले जातील, इंग्लिश लँग्वेज असणार आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे, जनरल इकॉनॉमिक, बँकिंग अवेअरनेस आणि प्रोफेशनल नॉलेज याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला हे AO सेक्शनसाठी फक्त विचारले जातील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. एक्झाम जी आहे ती या ठिकाणी इंग्लिश लँग्वेजमध्ये होईल, माफ करा, इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये या ठिकाणी होणार आहे. इंग्लिशची एक्झाम जी आहे ती फक्त इंग्लिशमधूनच होणार आहे. यासाठी एक्झाम सेंटर जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता, अमरावती असेल, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Ratnagiri आणि सोलापूर इतके एक्झाम सेंटर दिलेले आहेत. अगेन IBPS मार्फत ही एक्झाम होत आहे, त्यामुळे एक्झाम प्रोसेस ही चांगल्या प्रकारे पार पाडली जाणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी फी SC ST हँडिकॅपला 250 रुपये फॉर्म फी घेतलेला आहे. इतर कॅन्डिडेटला मात्र 1050 रुपये फॉर्म फी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना भरायचे आहे. 21 ते या ठिकाणी नोव्हेंबर 30 ही लास्ट डेट राहणार आहे अर्ज करण्यासाठी. या ठिकाणी डेट्स तुम्ही बघू शकता. ॲडव्हर्टाइजमेंट डेट नोव्हेंबर 20 आहे. 21 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर फक्त जवळपास 10 दिवस आपल्याकडे आहेत मित्रांनो अर्ज करण्यासाठी, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अर्ज करू शकता. डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये लगेचच तुमची एक्झाम सुद्धा होणार आहे, त्यामुळे नक्कीच यासाठी प्रिपरेशन करणे आवश्यक आहे. या भरतीचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही नोटिफिकेशन आणि यासाठी अर्ज करू शकाल. भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.